नमस्कार. आता अक्षय तृतीयेच्या दिवशी सर्वजण मस्तपैकी आनंदाने जेवण करतात आणि नंतर खेळ खेळत असतात. आता सायली सगळ्यांना गेम समजावून सांगते. आता पहिल्याच गेममध्ये प्रिया हरते. आता दुसऱ्या गेममध्ये कपल्स गेममध्ये सुद्धा प्रिया हरते. आता प्रिया आणि अश्विन दोघंही जोडीला आजी शब्द देते लग्न, तेव्हा लगेच अश्विन म्हणतो कर्तव्य आणि प्रिया म्हणते अधिकार. आता दोघांचंही उत्तर एक नसतं, त्यामुळे ती जोडी हरते. आता लगेच दोघंही तिथून उठतात आणि दुसरी जोडी बसते. आता प्रताप आणि कल्पनासुद्धा जिंकतात. नंतर रविराज आणि प्रतिमा बसतात, ते सुद्धा जिंकतात आणि अर्जुन सायलीसुद्धा जिंकतात. फक्त प्रिया आणि अश्विन हरलेले असतात, त्यामुळे प्रियाला राग येतो. प्रिया सगळ्यांसमोर अश्विनला म्हणते, काय रे, तुला एवढं पण उत्तर देता येत नाही का धड? तुला अधिकार बोलता येत नाही का? लग्न म्हणजे अधिकारच असतात ना. तो म्हणतो लग्न म्हणजे अधिकार? अरे अधिकार कसं काय? अधिकार गाजवायला आली आहेस का तू इथे? नाही ना, तू इथे लग्न करून माझ्या घरात आलीस म्हणजे तुला सांभाळणं, तुला काय हवं नको ते बघणं, ते माझं कर्तव्य आहे नवरा म्हणून. म्हणजे लग्न म्हणजे कर्तव्य, हो की नाही का मम्मा? तेव्हा लगेच कल्पना म्हणते हो बरोबर. पूर्णाची, प्रतिमा, कल्पना, रविराज, प्रताप सगळेच म्हणतात हो बरोबर, लग्न म्हणजे कर्तव्य. अश्विन तू बरोबर उत्तर दिलंस, प्रिया तू चुकली आहेस. प्रिया म्हणते मी कशी चुकली आहे? अधिकारच बरोबर, लग्न म्हणजे अधिकार, अधिकार गाजवतो ना नवरा बायकोवर, बायको नवऱ्यावर. तेव्हा आता प्रियाला काय बोलावं हे समजत नसतं. प्रिया मूर्खासारखी बडबड करत असते आणि अश्विनला नको ते बोलत असते.
अश्विनला म्हणते तुला साधे प्रश्नांची उत्तरं पण देता येत नाही, तुझ्यामुळे आपण आज हरलो आहे. अधिकार बोलायला काय झालेलं तुला? मूर्ख आहेस का रे तू? प्रियाला हार सहन झालेली नसते म्हणून ती अश्विनला खूप काही बोलत असते. आता कल्पनाला राग येतो, ही सगळ्यांसमोर माझ्या मुलाचा अपमान करते म्हणून ती कल्पना येऊन प्रियाच्या थोबाडीत वाजवते आणि म्हणते तुझी हिंमत कशी झाली माझ्या मुलाचा अपमान करण्याची, त्याला मूर्ख, त्याची अक्कल काढण्याची, तुला अक्कल आहे का? लग्न म्हणजे अधिकार कुणी सांगितलं कोणी तुला? अगं लग्न म्हणजे कर्तव्य, माझ्या मुलाने बरोबर उत्तर दिलं आहे, तुझ्यामुळे तुम्ही दोघं हरलात, माझ्यामुळे नाही. कळतंय का? लक्षात येतंय का तुझ्या? नसेल येत ना तर जरा शिकून घे प्रश्नाची उत्तरं, जनरल नॉलेज जरा शिक. आता मात्र कल्पना प्रियाला खूप काही बोलते. आता रविराज आणि प्रतिमा तोंडातून एक शब्द काढत नाहीत, कारण आपलीच मुलगी चुकलेली आहे म्हटल्यावर ते दोघं बिचारे काय बोलणार. त्या दोघांनी खाली माना घातलेल्या असतात. आता लगेच प्रतिमा म्हणते हो तन्वी तुझं चुकलेलं आहे, अश्विनचं बरोबर आहे, अश्विनने बरोबर उत्तर दिलं. तेव्हा आता लगेच प्रिया म्हणते आई तू गप्पा बस, तू तर बोलूच नकोस, तू ना प्रत्येक वेळी कधी त्या सायलीची, कधी अर्जुनची, कधी अश्विनची, सगळ्यांची बाजू घेशील पण तुला कधीच माझी बाजू घेता येत नाही. तेव्हा रविराज म्हणतो तन्वी शांत बस, प्रतिमाला काही बोलायचं नाही, बरोबर बोलते ती. अगं लग्न म्हणजे कर्तव्य, अधिकार कसं? अधिकार गाजवायला आली आहेस का तू इथे? नाही ना, कर्तव्य निभवायला आली आहेस ना. आपलं बायकोचं कर्तव्य असतं ते करायचं, सुनेचं कर्तव्य करायचं, मुलीचं कर्तव्य करायचं, नवऱ्याने त्या नवऱ्याचं कर्तव्य करायचं, एक मुलगा म्हणून त्याचं कर्तव्य करायचं, भाऊ म्हणून भावाचं कर्तव्य करायचं. अगं तुला कसं कळत नाही? तुझ्यामुळे तुम्ही हरला आहात आणि त्या बिचाऱ्या अश्विनला ब्लेम करू नकोस. आता रविराज आणि प्रतिमासुद्धा प्रियाला चांगलंच काही बोलतात आणि प्रिया रागाने तिथून निघून जाते. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.